Swarget बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेला पोलिसांनी आज त्याच्या गुनाट गावात आणलं. त्याचा मोबाईल हस्तगत करण्यासाठी आज त्याला गुनाट गावामध्ये आणलं गेलं. स्वारगेट बलात्कार प्रकरणानंतर त्याला येथूनच अटक करण्यात आली होती. आरोपीला अटक केल्यानंतर न्यायालयाने बारा दिवसांची पोलीस कोठडी दिली होती. मात्र सामूहिक तपास करताना आरोपीबाबत नवनवीन धक्कादायक माहिती समोर येऊ लागल्याने गुन्हे शाखेकडे तपास दिला. आज गुन्हे शाखेचे पोलीस मोबाईल हस्तगत करण्यासाठी त्याच्या गुनाट गावात आले. दत्ता गाडे याचा मोबाईल हस्तगत करण्यासाठी त्याला आज शिरूर तालुक्यातील गुनाट गावात आणलं होतं. त्याच्या मोबाईलमधून बरीच माहिती पोलिसांना तपासासाठी मिळणार आहे. त्यामुळे आज त्याच्या गुनाट गावात पोलीस घेऊन आले. स्वारगेट बस स्थानकावर घडलेल्या घटनेनंतर आरोपी गाडे तब्बल बारा तास पसार होता. त्याला बारा तासांनी पोलिसांनी त्याच्या गावातून अटक केली. कायद्याला चकवा देण्यासाठी तो ज्या ज्या ठिकाणी लपाछपी खेळत राहिला त्या त्या ठिकाणी पोलीस त्याच्याकडील मोबाईलचा शोध घेत आहेत. त्यासाठीच त्याला त्याच्या गावातून तो कोठे कोठे फिरत होता, कोठे कोठे लपत छपत राहिला, त्या त्या ठिकाणी त्याचा मोबाईल शोधण्यासाठी पोलीस त्याला घेऊन त्याच्या गावामध्ये फिरत आहेत. Bureau report, Zanzavat news.